ओम श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री सिद्धांत बोध अध्याय सातवा, विष्णूंच्या अवतारांच्या कथा. शंकराच्या आणि जालंधराच्या युद्धात शंकर थोडे दमले असता तेथे विष्णू आला. त्याला शंकर म्हणाले, दैत्य आटोपत नाही, याला काय योजना करावी? तेव्हा विष्णू म्हणाले, शंकरा, याच्याशी काही युक्ती केल्याशिवाय आपले कार्य यशस्वी होणार नाही. एक वेळी एक भ्रमर समुद्रात पडला. तेव्हा तो म्हणाला, यावेळी तू माझे रक्षण कर, मीही तुझे वेळ पडल्यास काही काम करीन. समुद्र म्हणाला, तुझा जीव लहान असल्यामुळे तू माझे काय काम करशील ते पाहू. असे बोलून त्याने लाटेसरशी त्या भ्रमराला तीरावर आणून टाकले. पुढे परशुरामाने क्षत्रियांना जिंकून पृथ्वी ब्राह्मणांना दान देऊन समुद्रास म्हटले, मी सर्व पृथ्वी दान दिली, यास्तव तू आपले पाणी मागे हटवून मला राहावयाला जागा दे. त्यावर समुद्र म्हणाला, तुम्हाला 12 गाव जागा देतो. परशुराम म्हणाला, मी आपला बाण सोडतो, तो बाण जितका लांब जाईल तितका मागे सर. हे ऐकून समुद्र चिंतेत पडला व मनात म्हणाला, याला नाही म्हणावे तर हा माझा प्राण घेईन, आणि होय म्हणाले तर याचा बाण माझ्या बोलण्यापलीकडे जाईल. आता काय करावे असा विचारात तो पडला. इतक्यात त्याला भ्रमणाच्या बोलण्याची आठवण झाली, पण भुंग्याला काम सांगण्याची समुद्राला लाज वाटली. तोच तो भुंगा तेथे आला. तेव्हा त्यास सर्व वृत्तांत सांगून आलेल्या संकटाचे निवारण करण्यास समुद्राने सांगितले. तेव्हा भुंग्याने अभय वचन देऊन तेथून भरारी मारून परशुरामाचे धनुष्य पोखरून पोकळ करून ठेवले. नंतर परशुराम धनुष्य घेऊन बाण मारावयास सज्ज करीत असता ते मोडून खाली पडले. तेव्हा परशुरामाला आश्चर्य वाटले. समुद्राने त्या भ्रमराचे उपकार मानले. मग तो भ्रमर निघून गेला. ही गोष्ट सांगून नंतर विष्णूने एका हत्तीस बेडकीने कसे मारले ती गोष्ट शंकराला सांगितली. एकदा एका उत्तम हत्तीने झाडाची एक फांदी मोडली. त्या फांदीवर चिमणीची पिल्ले होती. ती खाली पडून मेली. तेव्हा चिमणी म्हणाली, अरे चांडाळा, तू आमच्या बालकांचा जीव घेतलास म्हणून आम्ही तुझा जीव घेऊ तरच प्राण ठेवू. नंतर आपली हकीकत त्यांनी कर्कोट पक्षास सांगताच तो म्हणाला, त्या हत्तीपुढे माझा काही उपाय चालणार नाही. माझा एक भ्रमर मित्र आहे, त्याला तुम्ही आपली हकीकत सांगा. नंतर ती दोघे भ्रमराजवळ गेली. त्यांनी आपला वृत्तांत भ्रमराला सांगितला. त्यांना भ्रमर म्हणाला, तुम्ही मूर्ख आहात. आपण जिते हत्तीला तृणासमान आहोत. आपण तिघे हत्तीसमोर काहीच नाही आहोत. पण माझी एक मैत्रीण बेडकी आहे, ती काहीतरी उपाय सांगेल. मग ती दोघे बेडकीजवळ आले. बेडकीला आपली हकीकत सांगू लागले. ती ऐकून बेडकी म्हणाली, हे काम कसे सिद्धीस जाईल बरे? आता तुम्ही माझ्याबरोबर चला व सांगते तसे करा. असे बोलून चौघे हत्तीजवळ आले. नंतर बेडकी भ्रमरास म्हणाली, तू हत्तीच्या कानात शिरून गुंगुंग असा आवाज करून त्यास त्रास दे. ते ऐकून भ्रमर हत्तीच्या कानात शिरताच हत्ती मस्तक झाडू लागला. नंतर बेडकी कर्कोटास म्हणाली, आता तू याचे नेत्र फोडून टाक. त्याप्रमाणे त्याने केले. पुढे हत्तीला त्रासामुळे तहान लागताच बेडकी कड्यात ओरडू लागली. तिचे ओरडणे हत्तीने ऐकताच येथे कोठेतरी जवळ पाणी आहे असे समजून हत्ती तिच्या ओरडण्याच्या रोखाने निघाला व त्या भयंकर कड्यावरून खाली पडून मरण पावला. असे सांगून विष्णू शंकरास म्हणाला, त्या बेडकीने युक्ती सांगून जसा हत्ती मारला तशी काही युक्ती योजून दैत्याला मारला पाहिजे. म्हणून मी आता सांगतो तसे करा. हे माझे चक्र तुमच्या हातात ठेवा. त्याची स्त्री पतिव्रता आहे. ती व्यभिचारास प्रवृत्त होताच हे चक्र दैत्यावर सोडून त्याचा प्राण घ्या. असे शंकरास सांगून जालंधराचे रूप घेऊन विष्णू वृंदेच्या दाराजवळ जाऊन उभा राहिला व वृंदेला म्हणाला, प्रिये, युद्धात तुझ्या वियोगाने माझ्या शरीराचा दाह झाला आहे. सबब मला आलिंगन देऊन माझे समाधान कर. असे ऐकताच तिने त्यास अंगसंग दिला. इकडे विष्णूने कार्य संपादन करताच शंकराच्या हातातील चक्र सुटून त्याने दैत्याचा प्राण घेतला. तेव्हा विष्णूने चतुर्भुज रूप दाखवून वृंदेला म्हटले, तुला मी फसविले, त्यामुळे तुझा पती मृत्यू पावला. हे विष्णू कपट पाहून वृंदा संतापून म्हणाली, हे पापिष्टा, माझ्या पातिव्रत्याचा भंग केलास, तरी तू मृत्युलोकी दगड होऊन पडशील. याप्रमाणे तो दगड होऊन पडला. तेव्हापासून दगडाचे देव होऊन भक्त त्याची पूजा करू लागले. विष्णू परमात्मा असता तर त्याला वृंदेचे शाप का लागले असते? विष्णूने मत्स्य कूर्मासारख्या अपवित्र योनीत जन्म घेऊन दैत्याचे पोट चिरले. असा लुच्च्याला परमेश्वर कसे म्हणावे? विष्णू भिकाऱ्यासारखा बलीचे दान घेतो व त्याच्यावरच उलटतो. त्याने शुक्राचा डोळा फोडून बलीला पाताळात घातला. परशुराम होऊन मातेचा वध केला. त्याच दोषाने राम झाला. त्याला दशरथाने वनवासात पाठविले. तेथे सीतेला राक्षस घेऊन जातात. तो रडे, भूमीवर लोळे व झाडांना आलिंगन देई. मग वानरांनी राक्षसांचा संहार करून त्याचे संकट दूर केले. वानराच्या हाताने समुद्रावर पाषाण तरवून आपले नाव पुढे केले. त्याला अहिरावणाने अंबिकेस बली द्यावयास पातालात नेले. त्या ठिकाणी मारुतीने त्याचा प्राण वाचविला. कृष्णावतारी त्याच्या पोटी जन्म घेतला. त्या आई बापांना बंदीत पडावे लागले. तो जन्मताच त्याला वसुदेवाने गुपचूप गोकुलात नेले. नंदाच्या पोटची मुलगी बरोबर आणून कृष्णाचा प्राण वाचविला. नंदाने कृष्णाचे रक्षण करून काठी कांबली देऊन गुराखी बनविले. जरासंधाच्या धाकाने तो गोकुलात पळून गेला. धर्माला त्याने वनवासात पाठविले. कलियुगात बौद्ध रूप होऊन बौद्ध मठ स्थापले. पुढे तो कलंकी होईल असा या विष्णूच्या मागे जन्म कर्म लागले असता त्याला ईश्वर कसे म्हणावे? तरी आता मुख्य देव कोण ते सांगतो, ऐका. जो सर्व देवांचा आदिदेव त्याला महादेव असे म्हणतात. तो सर्वांचा ईश जगदीश्वर शंकराचा महिमा पुढील अध्यायात ऐकूया. हरिओम तत्सत.